विकासाच्या दृष्टीनं आमदार साहेबांनी जे विकास केला आहे तसेच गाव
हम्म,
Abhimanyu Pawar.
का बरं Abhimanyu Pawar?
पण
shivsena.
shivsena आहे का बरं shivsena?
पहिला जुना माणूस आहे.
येणाऱ्या काळामध्ये खरोखरच Abhimanyu Pawar शंभर टक्के निवडून येणार.
तरुणांमध्ये तर खूप म्हणजे असा आनंद आहे सगळ्यात.
गावातच नाव माझ्या वा आता का लिंबाळा असेल, येलुरी असेल, शिलू असेल, बुदडा असेल, तवशी असेल, ह्या मातोळा असेल, असे छोटे छोटे हसरगण.
आमदार साहेबांनी गेल्या पाच वर्षामध्ये आमच्या गावामध्ये भरपूर जवळपास तीन कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे. त्यामुळे गावामध्ये सगळे रस्ते कॉन्क्रीटचे झालेले आहे, पेवर ब्लॉकचे रस्ते झाले.
काम करेल ती चांगलं वाटणार कोणाला बी.
बरं, झालेत का काही काम गावात?
होय.
काय झालेत काम?
काय रस्त्याची कामं झाली ते.
बरं बरं.
आता हे आमचं मंदिर पार्टी अजून काय काय काम झाले आता मला काय तेवढं मी फिरतच नाही साहेब. तर
आम्हाला सगळी चांगली तुम्हाला गावात घरी आहे काय माझ्या एकच आहे सर गाव.
घर एकच आहे का तुमचं? काय नाव आहे तुमचं? नाव?
किसन गणपती गावात.
त्याचे जे विद्यमान आमदार आहेत Abhimanyu Pawar साहेब यांच्या दृष्टीने
हा सगळेच आवडते तुम्हाला.
आवडीचा उमेदवार सगळेच आवडते तर.
नाव कोणा
चांगलं आहे, कामं चांगली केली.
बरं. हां, मग हे अं, परवडते का हे काम वगैरे करणं सध्या?
का करावं लागते आता, नाही का परवडलं तर काय करावं, केले सुभा.
अभिमान पवार साहेबाचा आहे.
पवार साहेबाचं आहे?
हो, पवार साहेबाचा.
माने साहेबांचं कसं आहे?
नाही, माने साहेब आम्हाला माहिती नाही.
बर, दहा वर्ष आमदार होते की?
आणि आमदार बसवराज पाटील होते.
औसा तालुक्यातील मातोळा या गावामध्ये मी आत्ता आलो आहे. निवडणुकीच्या अनुषंगाने आपण वेगवेगळ्या गावांमध्ये गाठी भेटी देतोय. मोठं गाव आहे या एरियामधलं, तुम्ही मागं पाहताय बाजार पण आहे या ठिकाणी. आजच्या तारखेला, आजच्या अ, दिवशी इथं बाजार पण भरलेला आहे. आणि अ, राजकीय रणधुमाळी तर चालूच आहे, वेगवेगळे प्रचार, प्रचाराच्या गाड्या, त्याचबरोबर अ, वेगवेगळ्या सभा. इथं पण एका सभेची तयारी सध्या होताना आपल्याला दिसून येते. कदाचित संध्याकाळच्या दरम्यान या ठिकाणी अ, एक सभा असेल. आपण मातोळा गावातील नागरिकांसोबत चर्चा करणार आहोत आणि बघूयात काय अ, त्यांचं म्हणणं आहे. माझ्यासोबत इथं एक ज्येष्ठ नागरिक आहेत. काय नाव आहे दादा आपलं?
वामन शामराव भोसले.
बरं, भोसले साहेब, काय करता हो सध्या? निवांतच का?
शेती. शेती हा.
शेतीचं बघताव काम? बरं बरं. काय म्हणते राजकीय वातावरण इथं, कोणाला आहे आता कौल या या वेळेला?
राजकीय वातावरण कारण मोदी सरकारनं का नाही बऱ्याच योजना शेतकऱ्याला फुकट केलत्या, तिच्यामुळे शेतकरी मोदीच्या साहेबाच्या पाठीशी राहो.
हम्म. बरं. बरं बरं.
कारण लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले, आता तुमचे ह्याचे पैसे मिळाले, पाणलोटमध्ये पाणलोटचे पैसे मिळाले.
हम्म. हम्म.
आणि ही शासन बदलणं म्हणजे महामूर्खपणा आहे. ही जर ह्यांना नाही मतदान करणं म्हणजे हिच्यासारखं दुर्भाग्य नाही.
हम्म. हम्म. बरं बरं बरं. मग आता काय म्हणता, इथं चांगली लढत आहे तुमच्याकडे, इथं माने साहेब पण आहेत, पवार साहेब आहेत, काय वाटतंय?
हा हाय हा हा हाय, दोघं बी आहे हाय ते.
बरं. बरं,
पर विकासाच्या दृष्टीनं आमदार साहेबांनी जे विकास केला आहे तसेच गाव
हम्म, हम्म, वाटतं ह्या वेळेस पण परत एकदा
हे चालेल अशी माझी अपेक्षा आहे.
Okay okay okay. विकासाच्या दृष्टिकोनाने त्यांचं म्हणणं आहे की आमदार साहेब म्हणजे पवार साहेबांना परत येईल असं तुमचं म्हणणं आहे. गावातील नागरिकांसोबत आपण इथं चर्चा करतोय. काय नाव आहे सर आपलं?
श्रीकांत नागाप्पा चव्हाण.
काय करता तुम्ही?
मी संघटनेचं काम करतो समाजाचं. मी वडार महाराष्ट्र संघटनेचा तालुका अध्यक्ष.
बरं बरं. मग आता सध्या कसं आहे राजकीय इथली परिस्थिती?
राजकीय परिस्थिती म्हटलं तर एक साधारणतः वीस वर्षामध्ये आमच्या समाजामध्ये कुणी वाली नव्हतं, सांगायचं तात्पर्य म्हणजे. आणि ह्या पाच वर्षाच्या काळामध्ये abhimanyu Pawar साहेबांनी वाडी तंड्यावर वस्तीवर जाऊन सुविधा अशा उपलब्ध करून दिली गोरगरीब जनतेसाठी. आज त्यांचा आशीर्वाद असा भक्कमपणे आहे. या संघटनेच्या माध्यमातून एवढं सांगू इच्छितो, साहेबाला भरभरून मतदान प्रत्येक वाड्या वस्तीतून शंभर टक्के मतदान होणार. येणाऱ्या वीस तारखेला समोरचं म्हणजे बटन कमळाचं दोन नंबरला दाबून प्रचंड मताने ती वीस तारखेला तुम्हाला कळेलच. आणि महत्त्वाचं म्हणजे पहिलं रस्ते नव्हते महत्त्वाची, गल्ली बोळाला जायचं म्हणजे असं चिखल होता की परिस्थिती गुडघ्यावर असं भरून जात होती, अशी परिस्थिती कुणीही असं म्हणजे दखल घेतलं नाही. साधारण म्हणजे असं तळमळून साहेबांनी की गरिबासाठी खरोखरच त्याने असा विचार केला की खरंच त्यांनी येऊन स्वतः गरिबापाशी बसून गरीब असं की असं समजायला नाही की ही कोण आहे का आहे, म्हणजे असं समाजाचं तर तीट कधीच नाही, तो हा समाजाचा आहे, हा तो समाजाचा आहे. अठरा पगड जात घेऊन खरोखरच abhimanyu Pawar साहेबाचं एवढं कौतुक वा वाटतं मला. आणि येणाऱ्या काळामध्ये खरोखरच abhimanyu Pawar शंभर टक्के निवडून येणार एवढंच मी सांगतो.
गावातले झालेत का कामं वेगवेगळ्या वस्तीमधले वगैरे?
भरपूर झाले ते. तुम्ही जर पाण्याची तर नंबर एक व्यवस्था आहे.
कशी व्यवस्था आहे?
पाण्याचा असं तुम्ही प्रत्येक जर गल्लीत गेलो तर हीच सांगणार तुम्हाला. आणि खरोखरच छोटे छोटे जर असले तिथं निधी दिलेलाच आहे साहेबांनी, भरपूर निधी निधी दिलेला आहे.
जनसंपर्क कसा आहे आमदार?
जनसंपर्क तर असं तळागाळातून जाऊन संपर्क आहे. हं असं काय कुणी बोलत असेल हे ते, पण प्रत्यक्ष जर तुम्ही स्वतः जरी कुठं जरी गेलो वस्तीवर त्यांनी साहेबाचंच नाव घेणार, असं कुणाचंच नेत्याचं नाव घेणार नाही, एवढंच मी ठाम सांगतो.
गावात बऱ्यापैकी काम झालं असतं.
गावातच नव माझ्या वा- आता का लिंबाळा असेल, येलुरी असेल, शिलू असेल, बुदडा असेल, तवशी असेल, ह्या मातोळा असेल, असे छोटे छोटे हसलगण असेल, म्हणजे असं कुठे साहेबांनी असं कमी केलं नाही ती की मला साहेबांनी दिले नाही ती. आज साहेबाच्या विरोधात आपण कधी जाणार सुद्धा नाही, कारण दिलेच त्यांनी, का म्हणून आपण वाईट बोलायचं, एवढंच मी सांगतो.
ठीक आहे, ठीक आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
Okay okay. म्हणजे गावातील बरेचसे कामं झालीत, रस्त्याची पाण्याची व्यवस्था झालेली आहे असं इथं यांचं म्हणणं आहे. आणखी दुसरे काही नागरिक आहेत, आपण बघूया. गावातील ज्येष्ठ नागरिक आपल्यासोबत येत आहेत. काय नाव आहे दादा आपलं?
माझं नाव राजेंद्र कांबळे.
बरं, सध्या काय करता मग?
काय नाही,
निवांतच. काय म्हणता कांबळे साहेब, आता काय परिस्थिती आहे सध्या गावातली?
चांगली आहे.
चांगली आहे. कुणासाठी चांगली आहे?
आम्ही अभिमान पवार चांगली.
त्यांच्यासाठी चांगली आहे. का बरं तसं आहे?
कामं केलेत त्यांचं.
बरं बरं.
कामं चांगले आहेत त्यांचे.
माने साहेबांचं गाव इथं जवळ आहे, त्यांचं त्यांचे कामं वगैरे, त्यांचा नाही, त्यांचा संपर्क वगैरे नाही काय?
त्यांचं काय काम नाही नाही.
बर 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 मग बर हम्म.
Abhimanyu Pawar संपर्कात आहे, ते चांगले कामं करतात, गोरगरिबाच्या कामावर पडतात.
बर, मग काही योजना वगैरे काय BJP चा कुठला फायदा भेटला का तुम्हाला?
चांगलं. मला नाही.
तुम्हाला नाही वैयक्तिक.
नाही नाही कुणाला.
लाडक्या बहिणीचं तुमच्या घरात कोणाला? का बरं नाही आलं?
भरलो पण ते आलंच नाही. का करा सुनीच आमच्या.
काय तर अडचण असेल समजा टेक्निकल आहे ना.
हम्म, हम्म.
बरं बरं, मग काय अं, इथं वातावरण गावामध्ये कसं आहे?
चालेल. चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं हो.
चांगलंच आहे. मग लागतं यावेळी सीट लागते का?
लागते, शंभर टक्के लागते.
ठीक आहे ठीक आहे, शंभर टक्के लागते असं इथं यांचं म्हणणं आहे.
हो.
बघूया अं, काय होतं आणखी. election जवळ आले, दोन चार दिवस शिल्लक आहे. मला या चौकामध्ये इथं गावचे सरपंच भेटले आहेत. अं, सर, काय सभेची तयारी चालू आहे? अं, कोणाची सभा होणार आहे संध्याकाळी?
अ, या औसा तालुक्याचे आमदार Abhimanyu Pawar साहेब आणि बसवराज पाटील माजी आमदार यांची सभेचं नियोजन या ठिकाणी आज करण्यात आले.
हम्म. हम्म, हम्म. बरं. हम्म. कधी आहे सभा आहे संध्याकाळी का?
अ, साडेसात वाजता संध्याकाळी.
बरं, काय म्हणते गावातला रिस्पॉन्स कसा आहे लोकांचा?
चांगलं आहे, कारण म आमदार साहेबांनी गेल्या पाच वर्षामध्ये आमच्या गावामध्ये भरपूर जवळपास तीन कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म. बर बर.
त्यामुळे गावामध्ये सगळे रस्ते कॉन्क्रीटचे झालेले आहेत, पेवर ब्लॉकचे रस्ते झालेले आहेत इतर कामासाठी.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यानंतर हा शिव ते निलंगा हा साडेपाचशे कोटी रुपयाचा नॅशनल हायवे व्हायला आहे राज्य क्रमांक हां, त्यालाही या ठिकाणी आमदार साहेबांनी मोठं सहकार्य केलेलं आहे.
हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म.
त्याचं बेलकुंड मातोळा हिप्परगा तो हा जो रोड आहे तो हे साडेतेरा कोटी रुपये त्यांनी मंजूर केलेले आहेत, त्याचंही काम आता लागली चालू होणार आहे.
हम्म, हम्म.
आणि देवताळा मातोळा हा जे दोन किलोमीटरचा रस्ता राहिलेला होता त्याच्यासाठी एक कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळं या गावची जनता ही त्यांच्यावर फार खुश आहे, समाधानी आहे.
हम्म. आता हे आता हिप्परग्याहून मी आलोय, प्रचंड रस्ता खराब आहे, तसं त्याच्याबद्दल काय वाटतं मग ते?
आणि हां हो नाही, तोच रस्ता सांगतोय ना, तोच रस्ता मंजूर झालेला, साडेतेरा कोटी रुपये त्या रस्त्यासाठीच मंजूर झालेले आहेत.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. बर
त्याचं उद्घाटन पण झालेलं आहे, फक्त आचारसंहिता असल्यामुळे त्याचं काम थांबलेलं आहे. तो काम आता आचारसंहिता संपल्या संपल्या त्या कामाला सुरुवात होणार आहे.
बर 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 बर. म्हणजे बाकी बऱ्यापैकी इथं योजना वगैरे दिलेल्या आहेत.
नंबर एक, नंबर एक पाण्याची व्यवस्था चांगली आहे.
बर बर.
हं.
मग आता ब हे मराठा आंदोलनाचा काही इफेक्ट होईल वाटतं का या परिसरातून?
नाही नाही मराठा आंदोलनाचं आहे सगळीकडं आता आंदोलनाचं चालू आहे, परंतु आमच्या गावाच्या दृष्टिकोनातून विचार केला तर एकोणीसशे त्र्याण्णवला जे प्रलयंकारी भूकंप झाला त्यामध्ये आमच्या गावाचं पुनर्वसन झालेलं नव्हतं.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरं.
ज्या ज्या ठिकाणी लोक जागा भेटतील त्या ठिकाणी जाऊन वास्तव्य केलं.
हम्म,
त्याच्यामुळे नागरी सुविधा इतक्या निर्माण झालेल्या होत्या की गटार नाली नव्हते, रस्ते नव्हते.
हम्म. हम्म.
आणि गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये या ठिकाणी काँग्रेसचे आमदार होते, shivsena चे आमदार होते, परंतु त्यांनीही काय इकडं ज्या दु दुर्लक्ष केलं, त्यामुळे आमच्या गावचं फार मोठं नुकसान झालेलं होतं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आम्ही तसा बघितलं तर पूर्वी काँग्रेसचाच कार्यकर्ता होतो.
बरं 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 बरं.
आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम केलं, परंतु ग्रामीण भागाचा ह्या लोकांनी कसलाच कायापालट केला नाही.
हम्म.
परंतु गेल्या पाच वर्षामध्ये आमदार साहेबांनी, मी काँग्रेसचा असताना सध्या ह्या गावावर अन्याय झाला म्हणून त्यांनी भरभरून निधी दिला, त्यांना प्रेरित होऊन मी आमदार साहेबांच्या पाठीमागे गेलो आहे.
हम्म, हम्म, हम्म.
मी काँग्रेसमध्ये असताना सध्या त्यांनी दोन कोटी रुपयाचा निधी दिला होता.
बरं बरं बरं.
हां, बी जे पीमध्ये येऊन मला सहा महिने झाले.
कधी आलो तुम्ही BJP मध्ये? असं आहे का?
हां, हां, काम चालू आहे सध्या.
बर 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 मग सध्या काम चालू आहे ते.
सध्या पन्नास लाख रुपयाची कामं गावामध्ये चालू आहेत.
बर बर.
आचारसंहिता लागायच्या अगोदर ह्याची मंजुरी घेऊन साहेबांनी ही कामं चालू केलेली आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळं आम्ही सर्व गाव आमदार साहेबाच्या पाठीमागे एकमुखाने राहणार आहोत, यात कसल्याही प्रकारची शंका नाही.
हम्म. बरं, म्हणजे सगळं गाव मिळून एकत्रित आहे असं तुमचं तर इथं म्हणणं आहे. ठीक आहे. तर अ, त्यांनी सांगितल्याप्रमाणे की ते आधी काँग्रेसमध्ये होते, परंतु आमदार साहेबांनी त्यांना बरीचशी विकासाची कामं दिली आणि त्या अनुषंगाने मग त्यांनी आता परत अ, आमदार साहेबांसोबत आहेत समजा, आहे ना. आपण इथं तरुणांसोबत सुद्धा चर्चा करणार आहोत. काय नाव आहे तुमचं?
मी दत्ता भोसले, युवा मोर्चा तालुका कार्याध्यक्ष पद आहे माझ्याकडं.
काय करता? बर बर बर. मग काय वाटतंय तरुणांमध्ये काय वातावरण आहे सध्या ह्या राजकारणाला, म्हणजे ह्या निवडणुकांना धरून?
तरुण तरुणांमध्ये तर खूप म्हणजे असा आनंद आहे सगळ्यात. म्हणजे साहेबांचे काम बघून साहेबांचं सगळं.
बर.
आता आमच्या गावातलं उदाहरण घ्यायला गेलं तर व्हॉलीबॉलचं ग्राउंड तरुणांनी मागितलं होतं, तर ते अवघ्या पंधरा दिवसामध्ये मंजूर करून साहेबांनी त्याला अकरा लाख ऐंशी हजार रुपयाचा निधी देऊन ते काम आता पूर्ण टप्प्यात म्हणजे शेवटच्या अंतिम टप्प्यात राहिलेलं आहे.
हम्म, हम्म. बर बर बर
त्याच्यामुळे या ठिकाणी तरुणांची कसलीही नाराजी नाही.
बर.
हां,
मग रोजगाराविषयी तरुण थोडं म्हणतात की रोजगार सध्या नाही वगैरे, त्याच्याबद्दल काय वाटतं?
रोजगार नाही त्या संदर्भात आता बिलकुल नाही, एम I D C आलीच आहे.
बरं बरं.
साहेब आता त्या ह्याच्यावर रोजगाराच्या ह्याच्यावर आता येणाऱ्या पाच वर्षामध्ये ते करतील रोजगारांचा विषय.
हम्म, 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 हम्म. ठीक आहे, म्हणजे एकंदरीत आहे त्यांचं वातावरण असं म्हणता तुम्ही.
हो, वातावरण या ठिकाणी तर त्या माणसानं गेल्या दहा वर्षामध्ये त्यांच्या आमदारकीच्या काळात मातोळ्याकडे तर पूर्ण दुर्लक्षच होतं.
माने साहेबांचं वातावरण कसं आहे इथं? हम्म. हम्म, जवळ आहे त्यांचं तर गाव इथून, आहे का नाही?
गाव जवळ आहे. त्यांचं म्हणणं असंच आहे की त्यांचं म्हणजे एक बोलण्याचा दृष्टिकोन असा आहे की माझा पूर्ण पाहुणा रावळा असं म्हणजे इथंच संबंध आहेत, पण त्या पाहुणा रावळेसुद्धा आता सध्या आमदार abhimanyu Pawar साहेबाचं काम करतात.
हम्म, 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 हम्म. बर.
त्याच्यामुळं त्यांचा कसलाही इफेक्ट या मातोळ्यावर पडणार नाही, कारण त्यांनी या ठिकाणी कसलाच विकास निधी दिलेला नाही आजपर्यंत.
हम्म, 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 हम्म. ठीक आहे, म्हणजे त्यांचे पाहुणे रावळे जी जी त्यांना प्लस पॉईंट वाटतंय, तर तुम्ही म्हणताय की ते सुद्धा.
हां, तर तेही सध्या आमदारचं abhimanyu Pawar साहेबाचं काम करतात.
हम्म.
त्याच्यामुळं कसलीही आम्हाला साहेबाबद्दल कसलीही शंका नाही.
बर.
शंभर टक्के येणार म्हणजे येणार.
तरी तरुणांचं म्हणणं आहे, आपण थोडं बाजाराच्या परिसरात पण राऊंड मारू आणि बघू की तिथं काय लोक म्हणतात आणि त्यांचं काय अ, मत आहे. आपल्यासोबत ज्येष्ठ नागरिक आहेत. काय नाव दादा आपलं?
देवीचा दत्त बसली.
बर बर. मग आता काय, आता निवडणुका आल्या, आता काय वातावरण आहे निवडणुकाचं?
आता वातावरण काय जनतेच्या मनातलं का ओळखू साहेब? हां, ज्याच्या ज्या मनावर आहे की.
हम्म, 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 हम्म. बर, मग एक दोन आमदार आहेत तिथले, एक माजी आमदार आहेत, एक आता चालू असलेले आहेत.
हां,
मग तुम्हाला काय वाटतं, कोणता उमेदवार बरा वाटतंय?
कोण काम करेल ते चांगलं वाटणार कोणाला बी.
बरं, झालेत का काही कामं गावात?
होय, काय रस्त्याची कामं झाली ते.
काय झालेत कामं?
आता हे आमचं मंदिर पडले, अजून काय काय काम झाले ते आता मला काय तेवढं मी फिरतच नाही साहेब, तर काय पाया मोडल्यापासून मी बाहेर फिरून जास्तीत जास्त पर्यंत तुम्ही आणि मंदिरात.
बर बर बर. बर बर बर. बर बर. पाण्याची वगैरे व्यवस्था आहे का गावात, कसं आहे?
हाय हाय, पाणी आहे, पाणी भरपूर आहे.
आहे ना? हम्म, हम्म, हम्म. ठीक आहे ठीक आहे. मग आता उ- तुमच्या आवडीचा उमेदवार काय सांगणार झालं आम्हाला?
हां, अजून काय सांगावं तुम्ही, काय सांगू सांगा.
हम्म. ठीक आहे ठीक आहे, चालतंय.
माझा आता आहे गाडी भराण्याची काय साहेब सांगा आता आमचं त्याचं वय ते झालं म्हणणं झालं.
असं कसं म्हणता तुम्ही आणखी? किती वय आहे तुमचं, वय किती आहे?
नव्वद पंच्याण्णव वय आहे.
आहे मग शंभर आणखी पार करायचं आहे आहे का ना?
पार करते का कमी पडते काय सांगावं साहेबजी.
हां हां, ठीक आहे.
आमची इच्छा तेवढी मंदिराचं तेवढं काम करावं ही इच्छा आहे जास्त.
मंदिराचं काम राहिले का?
हां, ज्या पाळलं सगळं मार्कावर देतो म्हणून येईल, पण यायला नाही ते अजून.
बरं बर बर बर.
हां.
हां, चालू झाले. बरं बरं, ठीक आहे. हे आचारसंहिता चालू आहे तसं या पिरियडमध्ये, कदाचित हे झाल्यावर, election झाल्यावर होतील.
बरं बरं. हां.
काम चालू झालं. बर बर बर.
नियोजन सगळं केलं आहे बजेट.
हे आजोबांचं म्हणणं आहे की मंदिराचं काम चालू आहे, पण ते थोडं प्रगतीपथावर यावं असं त्यांची इथं इच्छा आहे.
हां.
गावातील काही ज्येष्ठ नागरिक आहेत आणि बरीचशी मंडळी इथं बसलेली आहे, आपण त्यांच्यासोबत चर्चा करूयात. काय नाव आहे काका आपलं?
तानाजी.
काय करता आता सध्या?
शेती.
शेतीत चालू आहे का? बरं, मग काय म्हणते राजकीय वातावरण? गाव तुमचं चांगलं आहे, मोठं गाव दिसायला जरासं. काय आहे लोकांचं कौल आहे कुठल्या बाजूने?
कौल shivsena.
shivsena आहे का बरं shivsena?
अहो, पहिला जुना माणूस आहे आलेला.
हम्म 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 हम्म. आता ह्या टायमाला काही कामं झाली का नाही काही त्या मागच्या पाच वर्षात?
काय आ पाच वर्षा चाललो कामात नाही, काय काम व्हायला?
नाहीत काय होले? काही गावातले लोक म्हणले रस्त्याचे वगैरे पाण्याचं काय झालं त्याच्या संदर्भात काय?
रस्त्याची काय झालेस तरी पण इकडं तर नाही रस्ता व्हायला आमच्या भागात.
बर बर. मग आता abhimanyu Pawar का Dinkar Mane तुम्हाला आवडीचे?
Dinkar Mane.
Dinkar Mane. बरं बरं, ठीक आहे. त्यांचं म्हणणं आहे की जुना माणूस आहे तर साहजिक आहे, त्यांची इच्छा तशी आहे. आणखी आपल्या इकडं, हां ठीक आहे, इथं बोलू आपण इथं आणखी. ओके, काय म्हणता मामा?
मामा सगळी चांगली ती मला गावात घरी आहे काय माझं एकच आहे सगळं गाव.
घर एकच आहे का तुमचं? काय नाव आहे तुमचं नाव?
किसन गणपती जाऊ आधी.
बरं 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 बरं. मग का बरं घर एक आहे तर काय झालं?
काय घर एकटे आहे पण गावचा विकास केला पाहिजे गावासाठी माझ्या.
हां बरं, केलं पाहिजे. बरं, झालंय का नाही मग?
आता ती तुम्ही जनतेला विचारा, मग मला सांगा.
बरं, तुम्ही काय करता?
मी काय घर आता निवांत आपला होईना निवांत.
निवांत तुम्ही. कुठला उमेदवार आवडतोय?
हां, सगळेच आवडते तुम्हाला.
आवडीचा उमेदवार कोण? सगळेच आवडते तर दोघं बी आवडते.
हां, नाव कुणाला ठेवीत नाव?
दोन मतदान करतो का काय?
हां, कसं एकानं कुणाला टाकणार?
दोन मतदान टाकतो? एकालाच टाकचाल ना कोणाला तरी मतदान? मग सांगा कोणाला टाकता.
ते टाकतो माझ्या मनात आहे.
बरं बरं बरं, हुशार आहेत आजोबा, चांगलं आहे.
हां.
ठीक आहे, बघूया आपण मार्केटमध्ये आणखी जाऊन चर्चा करू, बघू काय होतंय आणि लोक काय म्हणतात. मातोळा गावामध्ये आज आठवडी बाजार आहे आणि त्या बाजाराच्या अनुषंगाने आता लोक बाहेर पडतायत. आता थोडा दिवस मावळतीचा वेळ झालेला आहे. आपल्यासोबत एक सर आहेत. काय सर नाव आपलं?
माझं नाव गायकवाड शेषराव माणिक.
बरं, काय करता आता सध्या?
मी सध्या काय सामाजिक काम करतो.
बरं, सामाजिक काम करता.
हां हां.
बरं, मग आता काय म्हणता, काय वातावरण आहे सध्या, राजकीय वातावरण कसं आहे इथलं?
वातावरण चांगलं आहे की बरं आहे.
चांगलं आहे. कुणाच्या बाजूनं बरं आहे वाटतंय?
अं, सध्याचे जे विद्यमान आमदार आहेत abhimanyu Pawar साहेब यांच्या दृष्टीनं आहे.
हम्म, बरं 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 बरं, तुमच्या दृष्टीने चांगलं आहे.
हो.
बरं, मग काय विकास कामं झाली ह्या परिसरात कसं आहे?
हां हां, झालेत विकास कामं केलेत त्यांनी बरेच.
झालेत. हम्म, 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 बरं बरं बरं.
शेतीरच्याचे असेल, जलसंधारण म्हणा, पुन्हा रस्त्याचे कामं गावातील, गावगावातील म्हणा, शेती रस्त्याचे कामं, आरोग्यासाठी शिक्षणासाठी भरपूर खर्च केलेला आहे.
ओके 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 ओके. हम्म, बरं बरं
आणि त्यांना मार्गांना सुशिक्षित वर्ग आहे सगळा, त्यांचे काम असे चांगल्या प्रकारचे आहेत.
बरं. हम्म. आता कुठलं काम प्रलंबित राहिलेलं आहे आता सध्या विकास कामापैकी? काय आता प्रश्न आहेत सध्याचे गावातले?
गावातले प्रश्न काय जास्त काय नाहीत, पण रस्त्याचे कामं थोडे मोठमोठे बंधाऱ्याचे काम म्हणा.
हम्म. बरं, रस्त्याचे कामं वगैरे थोडेसे. बरं, हे बाजार एवढाच भरतो का आणखी मोठा असते बाजार?
दुसरं बाजार भरतो इकडं, पण ती कार्यक्रमामुळे इकडं आले बाजारात.
ह्या बरं, कार्यक्रमामुळे ह्या परिसरात आलाय का?
हां, तर बाजार ती बाजार येते येते कवळी, वांगजी, हिप्परगा, देवताळा, सारणी, नांदुर्गा.
बरं, म्हणजे बाहेरगावचे लोक येतात का इथं? बरं बरं. हम्म. म्हणजे ह्या आजूबाजूच्या गावाला
हां, झेडपी मतदारसंघ आहे, जिल्हा परिषद मतदारसंघ आहे.
बर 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 म्हणजे एकंदरीत वातावरण ब- भारतीय जनता पार्टीच्या बाजूने आहे असं वाटतं तुम्हाला?
हो हो हो.
बरं बरं, ठीक आहे, बघूयात आणखी आपण अ, लोकांसोबत चर्चा करूयात, काय लोक बोलतात बघूयात आपण. या आठवडी बाजारामध्ये मी सध्या फिरतोय आणि इथं एक अ, अ, ठिकाण आहे, या ठिकाणी भजे वगैरे चिवडा इथं विकला जातो. एक इथं काम करणारे काका आहेत, काय नाव आहे आपलं?
भास्कर भास्कर देवीदास तळेकर.
बरं, काय हेच काम करता का?
हां, हेच करता काम.
बरं, मग दर जिकडे जिकडे बाजार तिकडे जाता?
हां, तिकडं तिकडं बा आहेत आहेत.
आठवडाभरात बाजार आहेत का दररोज? म्हणजे आता आज कोणता वार आहे आता इथं? म्हणजे बुधवारचा इथं ब- आज गुरुवारचा बाजार आहे इथं.
आज बुधवार, गुरुवार आज. हा,
मग उद्या शुक्रवारी कुठला बाजार आहे?
लांब जरा.
लांब जाण्याला जाता का मग हे?
हा, जाता.
बर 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 मग अं, तुम्ही हे तुमच्यासोबतच करतात का त्यांच्या सोबत?
हां, सोबतच करता.
बरं बरं.
हां,
मग आता तुम्ही एवढ्या गावांमध्ये फिरताय, काय वातावरण आहे election चं सध्या?
बी जे पीचं.
BJP चं आहे.
हां, वातावरण चांगलं आहे, चांगलं आहे, कामं चांगले केलेत.
कसं काय बरं, का बरं? बर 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 मग हे अं, परवडते का हे काम वगैरे करणं सध्या?
हां हां, का करावं लागते आता, नाही का परवडलं तर का करावं, केल्याशिवाय भाग नाही, करावं लागतंय.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. आता महागले ना, कांद्याचा काय भाव आहे सध्या?
आता कांदा हां तीस रुपये
तीस रुपये. मध्ये मध्ये वाढला होता ना कांदा काहीतरी?
वाढला होता, कमी झाला आता.
हां हां. आणि मग हे ब भज्याचा काय आहे भाव सध्या तुम्ही विकता ते?
आता काय तीस रुपये पाव
तीस रुपये कसं? चाळीस रुपये पाव किलो. अच्छा, मग त्याचा रेट बदलत राहते का तसाच राहते फिक्स? म्हणजे कांदा वाढला कमी जास्त झाला तर रेट फिक्सच आहे.
फिक्स फिक्स राहते.
हां, म्हणजे जेव्हा भाव वाढला तेव्हा परवडत नाही समजा.
हा, परवडत नाही.
बरं बरं. बाकी सरकारच्या कुठल्या योजना वगैरे काही आपल्याला शेती वगैरे आहे का काही?
हाय शेती आहे, एक दीड एकर आहे.
किती आहे? दीड एकर. काय आहे शेतामध्ये?
काय तूर आहे.
तूर आहे का?
हं.
बरं, मग कुठला विमा वगैरे येते का, कसं आहे?
येते येते.
येत आहे.
हां
म्हणजे साईड बाय साईड म्हणजे काम करताय समजा.
हां, काम करता हो.
ठीक आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
हिप्परगा.
टिप्परगा गाव आहे तुमचं. ओके, ठीक आहे. तर त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की हा एक त्यांचा व्यवसाय आहे आणि त्याच्यानंतर ते शेती पण करतात, परंतु त्यांचं म्हणणं आहे की अ, यावेळेस महायुतीचं सरकार येईल किंवा महायुतीचा उमेदवार औसा मतदारसंघामधून निवडून येईल असं त्यांचं इथं म्हणणं आहे. बाजारामध्ये अ, बरेचसे नागरिक पण आणखी इथं आहेत, आपण अ, नागरिकांना बोलूयात. काय नाव आहे मामा?
राम शिवाजी गोरे.
बर, काय करता गोरे साहेब आता सध्या?
काय मी आपले मी आता सध्या टाकला निवांतच असतो.
निवांत निवांत आहे सध्या.
हा, निवांत.
बरं, काय राजकीय वातावरण सध्या?
राजकारण काय अभिमान पवार साहेबाचा आहे.
पवार साहेबाचं आहे.
हो, पवार साहेबाचा आहे.
माने साहेबांचं कसं आहे?
नाही, माने साहेब आम्हाला माहिती नाही.
बर, दहा वर्ष आमदार होते की?
हां, आणि आमदार बसवराज पाटील होते, हे प पहिल्या काळात होते, पुन्हा बसवराज पाटील झाले, आता हे पवार साहेब आहे.
हां, बरं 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 बरं. मग आल्या माने साहेब आले असतील की इकडे का नाही आता अशा प्रचार करायला तरी?
का आपल्याला माहिती नाही बाबा, आपल्याला माहितीच नाही ती. आम्ही आम्ही आमच्या आमच्या पक्षाच बघणार का दुसऱ्या पक्षाचं कशाला बघायचं?
तेवढं आहे.
हां,
चांगलं आहे. पहिल्यापासून आहे का BJP मध्ये का कुठं?
नाही नाही, आमचे बसवराज पाटील प- का काँग्रेसमध्ये होते, आम्ही काँग्रेसमध्ये. बसवराज इकडे आले, आम्ही त्यांच्या संग इकडे आलो.
बर बर बर, त्यांच्यासोबत इकडे आला तुम्ही.
हां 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 हां
बर बर. काय आता सीट लागल वाटतं की इथं औशामध्ये आता?
हां, शंभर टक्के लागतील, शंभर टक्के लागणार.
हम्म.
हां, मग
बर बर बर. किती आहे गावात मतदान किती आहे?
का तर च- च- चार हजार, चार साडेचार हजार आहे, चार हजार साडेचार
किती संख्या?
बरं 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 ठीक आहे, बघू आता काय मग तुम्ही म्हणताय तर आता आहे ना, बघूया आता.
हां हो हो शंभर टक्के त्याला काय का काय दगडाची पांढरी आहे काय.
हम्म. बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालतंय, बघूयात.
हां. हो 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 हो
अं, मी मातोळ्याच्या या परिसरामध्ये आहे आणि नागरिकांसोबत गप्पा मारल्या, मग तिथं चौकामध्ये पण मारल्या.
हॅलो.
अं, काही जण म्हणतात Dinkar Mane, काही जण म्हणतात अं, आमदार abhimanyu Pawar.
हां,
बघूयात काय होतं या परिसरामध्ये.
काय ते बाजाराला.
हा महत्त्वाचा परिसर आहे, कारण इथून जवळच औसा पण आहे आणि जवळच इथून अं, मानेसाहेबांचं पण गाव आहे. त्यामुळं हा एरिया सगळा दोन्ही आमदारांच्या प्रभावाखाली आहे. तर त्याचा अ, त्याच्यामुळं पाहणं महत्त्वाचं ठरतं की हे गाव कोणाला प्लस होतं आहे, कोणाच्या बाजूनं जातं आहे. पण बघूयात, बरेचसे लोकांनी सांगितले की आम्ही विकास कामाला मतदान देऊ, गावातील रस्त्याचे वगैरे कामं झालीत, पाण्याचा प्रश्न वगैरे मिटला आहे या मातोळ्याचा, असं या नागरिकांचं म्हणणं आहे. तर येणाऱ्या काळात लवकरच समजून जाईल मतदानाच्या माध्यमातून हे अ, गाव कोणाच्या सोबत आहे, हे नागरिक कोणाला सपोर्ट करतात. तुम्ही पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूजचं हे विशेष अपडेट. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट आणि माझा सहकारी निखिल गायकवाड याच्यासोबत मी व्यंकटेश नरसिंगे, महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी मातोळा, औसा.